So as the gentleman would concede that as a menstruating woman, I can very particularly in this house say, menstruation and a menstrual cycle is not a handicap. Neither it's a natural part of a woman's life journey. Given that women today are opting for more and more economic opportunities, I will just put my personal view on this, sir. I'm not the officiating ministry. We should not propose issues where women are in some way denied an equal opportunity just because somebody who does not menstruate has a particular viewpoint towards menstruation.
मासिक पाळी दरम्यान महिलांना भरपगारी रजा मिळण्यात यावी अशी मागणी वारंवार केली जाते. परंतु संसदेमध्ये महिला व बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी मासिक पाळी ही काय शारीरिक व्याधी नाही, ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, म्हणून रजेचा प्रश्नच निघत नाही असे विधान केले आहे. चला तर जाणून घेऊयात तरुण आणि सामान्य नागरिकांचे याविषयी काय मत आहे.
या देशाच्या विकासामध्ये स्त्रियांचं योगदान अगदी पूर्वीपासून मोठं राहिलेलं आहे. स्त्रियांच्या भावनेचं आणि स्त्रियांच्या ज्या भावना आहेत त्यांचं सरकारने, जनतेने आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाने त्याची किंमत केली पाहिजे. या हेतूने या ज्या पिरियडमध्ये आहेत त्या पिरियडमध्ये राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने सर्वप्रथम शासन निर्णय काढून स्त्रियांना अशा प्रकारच्या सुट्ट्या दिल्या पाहिजे.
नाही, तसं तर मला काही वाटत नाही, कारण स्मृती इराणी पण म्हटलेले आहे की याची काही एवढी म्हणजे ते आपल्याला एक आजार नाही आहे, सो त्याच्या एवढं काही ते मॅटर नाही करत.
कारण की आता त्यांना त्रास होतो, तर त्या त्रासाची जाणीव करून आपण त्यांना लीव्ह वगैरे द्यायला हवी.
Period leave ही जी आहे त्याच्यामध्ये वर्क फ्रॉम होम हा ऑप्शन कसा वाटतो?
हा, बेस्ट ते फील्डला नाही लागू होणार ना.
ते बेस्ट आहे.
का?
कारण की आता जी मेडिकल फील्ड आहे, जशी आमची फील्ड आहे, आम्हाला साईटवर जाऊनच काम करावं लागतं, जे OPD वगैरे काढावं लागते. आता जे IT कंपनीमध्ये ते करू शकतात वर्क फ्रॉम होम, पण बाकीचे ज्या फील्ड आहेत त्यामध्ये नाही जमणार प्रत्येक ह्याच्यात.
मग त्यांना जर वर्क फ्रॉम होमचा ऑप्शनच दिला नाही पण सुट्टी दिली तर?
सुट्टी दिली तर त्याचं पेमेंट त्यांना मिळायला हवं, कारण की ते प्रत्येकाचाच प्रॉब्लेम आहे ना, प्रत्येक लेडीजसोबत प्रॉब्लेम येणारच आहे. सो प्रत्येकाने सगळ्यांचा विचार करून त्यांना.
पण मला असं वाटतं हे निसर्गाने आपल्याला जे दिलेलं आहे ना, त्या गोष्टींसाठी पेड लीव्ह वगैरे कशाला हवी आहे ना? नाही आहे, आपण हेल्दी आणि छान असलो तर त्या त्या गोष्टींचा बाऊ करण्यात. कुत्र्यांना, ॲनिमल्सला सगळ्यांना पिरियड्स येतात ना आणि त्यांच्या पण डिलिव्हरीज होतात ना, तर ते असे पेन होतंय किंवा त्रास होतोय असं म्हणून घरी नाही बसत ना. त्याच्यामुळे हे नॅचरल गोष्ट आहे, त्याच्यासाठी मला वाटतं की गरज नाही आहे. आणि स्मृती इराणी जसं म्हणाल्या की गरज नाही या गोष्टींची, हे नॅचरल गोष्ट आहे आणि ती आपण आत्तापर्यंत स्ट्रॉंग म्हणतो, आपण स्वतःला खूप स्ट्रॉंग समजतो, तर त्याच्यासाठी मला नाही वाटत काही गरज आहे.
मुळात असं आहे की माझंही म्हणणं असंच आहे की मासिक पाळी हे काही व्याधी नाही, हा काही आजार नाही आहे. पण हे पण तितकंच खरं आहे की मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रियांना वेगवेगळे त्रास होतात, शारीरिक त्रास होतात, मानसिक सुद्धा आरोग्य त्यांचं थोडं बदललेलं असतं. त्यामुळे जर काही एखाद्या महिलेला मासिक पाळी दरम्यान असे त्रास होत असतील तर मग त्यांना पेड लीव्ह मिळायला पाहिजे. पण आपल्या देशामध्ये मेडिकल लीव्ज ही फॅसिलिटी आहेच आहे. म्हणजे तुम्हाला आजारपणाची सिक लीव्ज असतील किंवा मेडिकल लीव्ज असतील, या बऱ्यापैकी सरकारी सुद्धा असतात आणि बऱ्याच प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा असतातच. त्यामुळे जर तुम्हाला मासिक पाळीच्या सुट्ट्या, मग त्याला म्हणणार काय तुम्ही? त्यासुद्धा मेडिकल लीव्हच झाल्या ना, त्यासुद्धा याच लीव्ह सिक लीव्हच असतील. त्यामुळे तसा काही वेगळा हेड निर्माण करावा असं मला याची गरज वाटत नाही. पण हो, हे तितकंच खरं आहे की महिलांचं आरोग्य आपण जपायला पाहिजे. नागरिक म्हणून आपल्या सर्वांचेच, आपल्यालाही, माझ्याही घरी महिला आहेतच, त्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी जे काही पावलं उचलायची ती उचलली गेली पाहिजे. पण एखाद्या गोष्टीला, एखाद्या नैसर्गिक गोष्टीला तुम्ही एखादा मुद्दा बनवून त्याच्यावरती मग वाद घालणं हे काही योग्य नाही. आरोग्य, महिला काय पुरुष काय, सगळ्यांचेच आरोग्य, लहान मुलं, वृद्ध, सगळ्यांचे आरोग्य जपलेच पाहिजेत आणि त्यासाठी प्रोव्हिजन्स हे सगळ्यांनी करायलाच पाहिजे. तर त्यामुळे माझं असं मत आहे की जर मासिक पाळी दरम्यान एखाद्या महिलेला जास्त त्रास होत असेल किंवा तशी तिची टेंडन्सीज असेल की पाळी दरम्यान हा त्रास होतोच होतो, तर त्याबद्दल विचार करायला हरकत नाही. But that should be optional. ती काही कंपल्सरी असायला पाहिजे असं मला वाटत नाही.
ज्यांना हवी आहे किंवा ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच मिळायला पाहिजे, कारण सगळ्यांचे पिरियड्स सेम आहेत किंवा सगळ्या एज ग्रुपचं पेन सेम आहे असं अजून तरी प्रूव्ह झालेलं नाही. पण बऱ्याच मुली असतात, आम्ही आता शिकवतो वर्गांमध्ये, तर त्यांची पेन आम्हाला दिसते की त्या दिवसभर म्हणजे 4 लेक्चर्स जर असतील तर त्या बसूही शकत नाहीत. तर ज्यांना हवी आहे, टीचर्स असतील, वर्किंग क्लास असेल, त्यांना नक्कीच मिळायला हवी.
पहली बात तो मुद्दा बनाने की ज़रूरत नहीं है इसको, नेचुरल प्रोसेस है इसको. अभी देखिए, किसी भी चीज़ को एक छोटा सा मुद्दा है उसको नया, हमारे जो नेशनल मुद्दे हैं उसको साइडलाइन कर दिया गया है. नेशनल जो वीमेन के हम बात करते हैं, वीमेन की अगर आप इतनी केअर करते हैं, स्मृति ईरानी खुद महिला रही है, क्योंकि सास भी कभी बहू थी जैसा सीरियल से उन्होंने फेम हासिल किया है. और मुझे लगता है कि एज अ मिनिस्टर उनको कम से कम इतना सेंस तो होना चाहिए कि किस चीज़ को मुद्दा बनाया जाए. महिलाओं का अगर हम वायलेंस की, डोमेस्टिक वायलेंस की बात करते हैं तो भारत हमारा कहाँ जा रहा है? खुद एक मरतबा प्राइम मिनिस्टर ने हमारे जब कहा था कि हमारे इंडिया जो है तो रेप कैपिटल जो तो बनता जा रहा है, उस बारे में क्या पॉलिसीज रही है? महिला सशक्तिकरण क्या सिर्फ इसी मुद्दे से आ जाएगा? सशक्तिकरण ऐसे नहीं होता है. सशक्तिकरण ये है कि उनको हर उनका लेवल, उनका वो स्टेटस दिया जाए, चाहे वो सामाजिक जीवन हो, चाहे प्रोफेशनल जीवन हो, चाहे जॉब पर हो, चाहे संसद में हो, चाहे वो घर में हो, उनको महिलाओं को वो स्टेटस मिलना चाहिए जिसकी वो हकदार है. ऐसे नहीं कि सिर्फ यानी पीरियड तो एक ठीक है, एक छोटा सा टॉपिक है, लेकिन उससे ज़्यादा ऐसे कई मुद्दे उनके हेल्थ के बारे में अगर आपको बात करना है तो एनेमिक देखिए आप कितने हैं हमारे पास.
तो बात सिर्फ एक पॉइंट की नहीं है, बात यह है कि उनकी सेफ्टी, सिक्योरिटी, हेल्थ, वेल्थ सभी चीज़ों को जो तो इस तरह से यानी ना सिर्फ टैकल किया जाए बल्कि एक पॉलिसी गवर्नमेंट की बनाया जाए कि सिर्फ नारा लगाने से नहीं होगा, पॉलिसीज़ बनाकर उसको इम्प्लीमेंटेशन भी करना चाहिए। तो स्मृति ईरानी का जो बयान आया है या फिर उन्होंने संसद में जो बोला है वो तो बिल्कुल भी किसी तरह से भी उचित नहीं है और एक मिनिस्टर को, वो भी यूनियन मिनिस्टर, अगर इस तरह से बयान देती है तो मुझे लगता है कि कहीं ना कहीं हमारे को नेशनल जो हमारी पॉलिसीज़ है उस पर दोबारा से नज़र करने की ज़रूरत है।
मला तर वाटतं लाईक नाही मिळायला पाहिजे, कारण की ही एक नॅचरल प्रोसेस आहे आणि लाईक नॅचरल प्रोसेसवरती पेड लीव्ह कसं काय भेटू शकते? जरी असेल तर, जरी भेटली जर सुट्टी, तर वर्क फ्रॉम होम पण करू शकता. असं काही कधी कधी कोणत्या जॉब्सवरती इम्पॉर्टंट काम असतं, ते सोडता नाही येत कधी कधी महिलांना.
हां, त्यांना मिळालीच पाहिजे. कारण की त्या ज्या पिरियडमध्ये येते, ते 5 दिवस येतात मासिक पाळीमध्ये. त्याच्यामध्ये जे पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी होणारा जो त्रास आहे, त्यांना क्रॅम्प बसतात आणि क्रॅम्प बसतात सोबत सोबतच नाही का त्यांचा मूड स्विंग होतो. म्हणजे वेळेवर ते सॅड होतील, वेळेवरच ते हसतील किंवा ते वेळेवरच रडतील. तर ते त्या कामाच्या ठिकाणी नाही करू शकत. कारण की त्यांना जर काम तशा परिस्थितीमध्ये जर काम करायला लावलं, तर ते काम त्यांच्याकडून होणार नाही ना व्यवस्थित. आणि त्याच्यामुळे ते ज्या क्षेत्रात काम करतात त्याचंही नुकसान आहे. आणि त्या म्हणजे जी पण स्त्री आहे, जी कामाला जाईल त्याला पण नुकसानच आहे, शारीरिक नुकसान होणार आहे. तर त्या दोन्ही गोष्टी रोखण्यासाठी त्यांना ते कामावर सुट्टी दिली पाहिजे त्या दरम्यान, असं माझं म्हणणं आहे.
फेमिनिस्ट असेल तर तिला नको द्यायला, नाही तर मग देऊन टाका पैसे. कारण ज्या फेमिनिस्ट असतात त्यांचं एक वेगळंच म्हणणं आहे की आम्ही कमी नाही जास्त नाही, मग करा काम पिरियड असताना पण, नाहीतर मग चालू द्या. आणि म्हणजे पेड लीव्ह भेटली पाहिजे, कारण त्यांचं पेन आम्ही तर कधी समजूच शकत नाही. कारण ठीक आहे, आम्हाला काही होत, आम्हाला तर होतच नाही तसं काही. मग त्यांचं जे पेन आहे ते आम्ही ते काय बेअरिंग कॅपॅसिटी असते किंवा काय जे ते सहन करताय मेंटली असो, ते मूड स्विंग्स असो, जे काय असतं. आता चॉकलेट खायचं तर दुसऱ्या क्षणाला केक खायचा, नाही तर मग तिखट मिरचीच खायची. मग ते आम्हाला तर कधी समजूच शकत नाही. तर ते काय असं ते मूड स्विंग्समध्ये काय ऑफिसमध्ये तर कंपनीचं नुकसानच होईल, त्यापेक्षा द्या दोन चार पैशांनी ठेवा घरी, काही प्रॉब्लेम नाही. पण जर आहे ते फेमिनिस्ट वेल की अरे आम्ही सारखेच असतो, त्यांना काही गरज नाही.
नाही, असं दिली पाहिजे पिरियड लीव्ह असं मला वाटतं. कारण की मासिक पाळी मध्ये स्त्रियांवरती ताणतणाव असतो. त्यामध्ये म्हणजे त्यांची काम करण्याची मानसिकता नसते, कारण की शारीरिक त्रास तर होतोच त्याच्यामध्ये, शारीरिक व्याधी नाही असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे दिली पाहिजे असं मला वाटतं.
वर्क फ्रॉम होम हा ऑप्शन कसा आहे?
तो ऑप्शन पण छान आहे वर्क फ्रॉम होम, पण तरी पण एक सुट्टी देण्याचा मार्गाचा जरी अवलंब केला तरी चालेल असं मला वाटतं.
पण जर या मासिक पाळीच्या जे रजा असतील त्याचा जर गैरवापर करण्यात आला तर?
तरची भूमिका सांगता येणार नाही, पण दिली पाहिजे रजा असं मला तरी वाटतं. कारण की स्त्रियांची काम करण्याची शारीरिक स्थिती नसते आणि मानसिक स्थितीसुद्धा नसते. कारण की हा नैसर्गिक प्रक्रियेचा भाग असून यामध्ये ताणतणावामध्ये स्त्रिया आपलं ते 4 दिवस काढत असतात. त्यामुळे सुट्टी मिळाली पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच चालेल, काही हरकत नाही. वर्क फ्रॉम होम तर चालेल. फक्त इतकंच आहे की या सगळ्या गोष्टींमागे जे पगार आहे देतात, ती नक्कीच आम्हाला पेमेंट दिला पाहिजे. जर तो थांबवला तर आमच्या प्रत्येक महिन्याला जर असं जर रुटीन असेल तर आम्हाला नक्कीच पगार कमी येणार आणि त्यानुसार मग आमचा पुढचा घर खर्चावर सगळ्या गोष्टींवर परिणाम होणार.
मला अशी कुठलीच संभावना वाटत नाही. कारण शेवटी त्या त्यांच्याच <laughs> परेशान असतात बऱ्याच. त्यात गैरफायदा वगैरे होईल असं वाटत नाही.
ज्या महिलांना समजा मासिक पिरियडमध्ये मासिक पाळी येते तर तो नैसर्गिक नियम आहे आणि त्यामध्ये जे समजा 4 दिवस असतात त्यांना सुट्टी भेटायला पाहिजे आणि सुट्टी भेटल्यानंतर जो रेग्युलरी त्यांचा पगार चालू असतो तो रेग्युलरी त्यांचा पगार चालू राहायला पाहिजे.
नक्कीच मिळायला पाहिजेत. महिलांना ॲक्चुअली मासिक पाळीमध्ये सुट्ट्या मिळाल्या पाहिजे आणि त्या सुट्ट्यांच्या बदल्यात त्यांना पगारही मिळाला पाहिजे. कारण मासिक पाळीमध्ये प्रचंड प्रमाणात त्रास होतो आणि हे जेन्युइन सगळ्या महिलांना होतात. फक्त मला म्हणून मी सांगणार नाही, पण सगळ्या महिलांना होतात. आत्ता सध्या तर मी स्वतः मला पिरियड्स माझे चालू आहेत आणि आज टाईम अवर्सच्या नंतरही आम्ही थांबून आमचे कामं कंप्लीट करतोय. तर नक्कीच मिळायला पाहिजे. मी तर या गोष्टीला
मुझे लगता है कि पेड लीव होना चाहिए, because जो पेन उस टाइम पे वुमन जाती है तो वो कभी कभी बियर करना बहुत मुश्किल हो जाता है, नहीं सह पाते हैं। लेकिन ये भी ध्यान रखा जाए कि वो मतलब उसका गलत यूज़ ना हो, तो उसके लिए वर्क फ्रॉम होम का भी एक फैसिलिटी देना चाहिए, जिससे वर्क भी ना रुके और पेड लीव भी हो जाए।
माझ्या मतीनं तर त्या त्रासामध्ये गैरवापर तर होणारच नाही या सुट्टींचा. कारण की जर लोकांचा अशी मानसिकता असेल की आम्ही जर स्त्रियांना 5 दिवस सुट्ट्या दिल्या त्यांच्या मासिक पाळीवर आणि ते त्यांचा गैरवापर करतील, तर हे त्यांची मानसिकता चुकती आहे. कारण की त्या पिरियडमध्ये ते घरचे कामं पण नाही करत. कारण की ॲक्च्युली मी माझ्या घरात पण बघितलेले आहे माझ्या बहिणींना वगैरे की ते त्यांनी ते फेस कसं केलेलं आहे, ते 5 डेज कसे जातात, तर ते त्यांचा गैरवापर नाही करणार. तर हे लोकांची मानसिकता चुकीची.
मिळाले पाहिजे.
आणि
4 दिवसामध्ये पाळी आपल्याला आली समजा, आपल्याला योग्य आहे, आपल्याला 4 दिवसाचे पैसे भेटायला पाहिजे.
आणि सुट्टी पण भेटायला पाहिजे.
सुट्टी पण भेटायला पाहिजे.
हा, पण हा प्रत्येक क्षेत्रासाठी नाही होऊ शकत ना. आता जसं एखादी स्त्री आहे आणि ती नाही का आपल्या MSCB मध्ये कामाला आहे, ती विद्युत सहाय्यक म्हणून आहे, तर त्यांना ते घरून तरी नाही प्रोव्हाइड करू शकत ना की लोकांना काय समस्या आहे. तर ती वर्क फ्रॉम होम नाही, वर्क फ्रॉम हे IT सेक्टरसाठी जे कॉम्प्युटरद्वारे काम होतं ते त्यांच्यासाठी आहे, पण बाकीच्यांना सुट्टी दिली पाहिजे हेच माझं म्हणणं आहे.
कारण ते नैसर्गिक आहे आणि ते आपल्या हातात नाही आहे, त्यामुळं त्यांना वर्क फ्रॉम होम अशी सुविधा सुद्धा देऊ शकतो किंवा त्यांना पेड मिळाली पाहिजे आणि सुट्टी पण मिळाली पाहिजे.
महिलांना मासिक पाळी दरम्यान रजा मिळावी की नाही या संदर्भात नागरिकांकडून संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत.
अनेक पुरुषांनी रजा मिळावी म्हणून आपलं मत नोंदवलंय, तर काही महिलांनी ही प्रक्रिया नैसर्गिक असल्यानं रजेऐवजी वर्क फ्रॉम होम आणि कामाच्या ठिकाणी आराम करण्यासाठी सुविधा असावी अशी मागणी केली आहे. मात्र केंद्रीय महिला व बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी संसदेत केलेल्या याविषयीच्या वक्तव्याला नागरिकांनी विरोध केलाय. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.